रामराज साहेब तुमच्या शे- स्टे- स्टेजवर असतात रामराजे मुंबईत, पण सातारा जिल्ह्यात त्यांना फ्लेक्सवर सुद्धा राष्ट्रवादीचं स्थान नाही.
ते मला माहीत नाही, मी माहिती घेतो त्याच्याबद्दल.
आज पिंपोड्याच्या कार्यक्रमात ते स्वतः पण नव्हते, स्टेजवरच्या फ्लेक्सवर पण कार्यक्रमात
आज पिंपोडेमध्ये बी कार्यक्रम होता, स्वतःही नव्हते.
त्यावेळेस त्यांनी मला काल फोन करून सांगितलं, त्यांच्या पत्नींची तब्येत ही नरम आहे, त्याकरता त्यांना दवाखान्यात त्यांना न्यायचं होतं, त्याच्यामुळं मी आजच्या कार्यक्रमाला येणार नाही असं त्यांनी मला कालच कळवलं होतं.
संयोजकांनी स्टेजवर बॅनरवर सुद्धा फोटो टाकले नव्हते आज त्यांचे.
मी ए मी असं हे कुणाचे फोटो काय फोटो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका मांडतोय. पत्रकार मित्रांनो, मी आत्ता एवढा वेळ भाषण केलं, इतकं समजून सांगितलं, तुम्ही कुठंतरी बद अरे पूर्वीचे नाही नाही माझ्या पक्षाची माझ्या पक्षाची काळजी तुम्ही करू नका.
तुमच्याच पक्षातले आमदार त्याच्यावर टीका करतायत.
मी खंबीर आहे, मी मजबूत आहे. तुम्ही अजिबात तुम्ही तुमच्या पत्रकारितेची काळजी घ्या. आणि जे जुने पत्रकार आता रवींद्रजींचा गौरव करत असताना मी काही गोष्टी सांगितल्या, अशा वडीलधाऱ्यांचा आदर्श त्या ठिकाणी घ्या.
नाही, सगळ्यांचं म्हणणं आहे तुमची राष्ट्रवादी वाढली पाहिजे एक संघ.
हे आम्ही वाढवू. हो का, जनतेचा पाठिंबा असेल तर निश्चितपणे आमची राष्ट्रवादी वाढेल.
दादा, आज
लोकसभेला आम्ही एका खासदारावर थांबलो होतो, त्याच्यानंतर विधानसभेला आम्ही एक्केचाळीसपर्यंत पोहोचलो. आम्ही संख्येने पण कमी जागा लढवलेल्या होत्या. आम्ही पुढं आता जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिका सग सगळ्यांनी डोळे लावून बसलेत की लवकरात लवकर लागाव्यात, पण सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल लवकर मिळावा आणि गेले तीन वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांचं प्रतिनिधित्व करण्यापासून कार्यकर्ता वंचित राहिलेला आहे. त्या कार्यकर्त्यालाही वाटतं की मला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे. त्याच्या मनामध्ये काही करून दाखवण्याची जिद्द आहे, त्याचं काही स्वप्न आहे, त्याला काही व्हिजन आहे. त्यावेळेस खासदार आमदार पाचशे त्रेचाळीसच देशात खासदार होतात आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, आणि त्याच्या वन थर्ड असे साधारण मला वाटतं स सत्तर का पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आपले राज्य.